Shri क्षेत्र लाखनवाडी येथील संत गुणवंत बाबा यांचा जन्मोत्सव शुक्रवारी सर्वत्र मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. अमरावती नवीन बायपास मार्गावरील गुणवंत बाबा डोमनशेष बाबा मंदिर येथे सुद्धा गेल्या 15 वर्षांपासून अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. संजय गांधी येथील प्रफुल्ल खोब्रागडे यांच्या नेतृत्वात अनेक वर्षापासून मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करतात. छोटंसं मंदिर आज भव्य झालं असून येथे दर्शनाला दूरवरून भाविक येत असतात. आज गुणवंत बाबांचा जन्मोत्सव येथे अनेक धार्मिक कार्यक्रमाने घेण्यात आले. सकाळी गुणवंत बाबांची पालखी काढून मंदिर येथे प्रसिद्ध गायक संविधान मनोहरे यांच्या बहारदार गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संविधान मनोहरे यांनी बाबांच्या जीवनावर गीत सादर केले. तर दुपारीपासून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. गुणवंत बाबा यांच्यावर अपार श्रद्धा असणाऱ्या असंख्य भाविकांनी मंदिरात दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी अनेकांनी आपली प्रतिक्रिया आमच्या विदर्भ मतदारकडे स्पष्ट केली.
कारण की तुझे भी मिलेगा, तुझे भी मिलेगा, जैसे सबको मिला है. तुझे भी मिलेगा जैसे सबको मिला है, तुझे भी मिलेगा जैसे सबको मिला है. अरे कब तक तू रोता रहेगा दीवाने, चल गुना बाबा का बर्थडे मनाने. कब तक तू रोता रहेगा दीवाने, ऋषि को में सब कुछ मिला है.
मी सतीश उर्फ गोलू वेताळकर, राहणार वडरपुरा, अमरावती. डोमनशेष बाबा श्री गुणवंत बाबा डोमनशेष बाबा दरबार टेकडी या संस्थांचे आम्ही कार्यकर्ते म्हणून आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी आज बाबांचा जन्मोत्सव आहे आणि आम्ही मोठ्या मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा करतो आणि आमचे दोन शब्द चंदूभाऊ बोलतील.
जय गुणवंत. सर्वप्रथम तर इथं आलेल्या सर्व भाविक भक्तांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. आज 19 सप्टेंबर गुणवंत महाराज यांचा जन्मदिन हा इथं मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे. जवळपास इथं 42 वर्ष झालेले आहे आम्ही हा सर्व उपक्रम राबवत आहे. हे आमची पूर्ण यंग टीम आहे, जे आम्ही मागच्या 5 वर्षापासून सर्व लोक आम्हाला जुळून हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये हातभार लावत आहेत. या दिवसेंदिवस आपल्या या कार्यक्रमाचे गर्दी वाढत आहे, लोकांचं आम्हाला सपोर्ट मिळत आहे. इथच्या स्थानिक लोकांचे वडरपुरा, बेनुळा, संजय गांधी नगर हे सर्व इथचे लोक जे आहे आम्हाला मदत करत आहेत आणि यांच्या मदतीमुळे हा एवढा मोठा कार्यक्रम आज आपण पार पाडू शकून राहिलेलो आहे. आपण पाहू शकता का किती मोठी गर्दी आपल्या इथे जमलेली आहे आणि या गर्दीमुळे आमचे जे का संस्थेचे कार्यकर्ते आहेत, हे यांचं मनोबल वाढत आहे. यांचं मनोबल वाढल्यामुळे असा कार्यक्रम करण्याचा आम्हाला प्रेरणा मिळत आहे, उत्साह मिळत आहे. एवढंच बोलतो. माझं नाव ॲडव्होकेट चंद्रसेन गुडसुंदरे.
धनराज सुखदेव पवार, इथला मी एक कार्यकर्ता आहे आणि एक दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चांगला याच्यानं कार्यक्रम चांगला लाभ. हा, माझे वडील पण करत होते, आता मी पण करत आहे. चांगला मजा येते, चांगला कार्यक्रम चांगला साजरा होते. आमचे जेवढे मित्रमंडळी कार्यकर्ता आहे, हे सर्वांचा सपोर्ट आम्हाला भरपूर चांगला आनंद कार्यक्रम. जय जय गुणवंत.